वंचित, मी जाहीररित्या बोलतो आहे, माझ्या संपूर्ण कामामध्ये दलित चळवळींनी बिनाशर्त मला मदत केली आणि त्याबद्दल मी नेहमीच या दलित चळवळींचा आभारी राहील. मग ते रामदास आठवले असतील, आज बीजेपी सोबत आहे उघडपणे, जोगेंद्र कवाडे असतील, प्रकाशजी आंबेडकर असतील. प्रकाशजी आंबेडकरांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळेस आघाडीसोबत राहावं असे प्रयत्न करण्यात आले. मी माझ्या जाहीर भाषणांमध्ये, हे आता एकतीस व बत्तीस व भाषण आहे, तीस भाषणं या आधी झालेली आहे, या विषयावरची एकतीस झालेली आहे. मी प्रत्येक भाषणामध्ये बोलायचो, ती भाषणं युट्यूबवर पण येतात. अनेक विद्वान माणसांनी मला लेखी कळवलं की सर, तुमची किती इच्छा असली तरी प्रकाश आंबेडकर आणि वंचित कधीच इंडिया आघाडीसोबत येणार नाही, कारण त्यांचा अजेंडा वेगळा आहे. मी त्यांना असं सांगण्याचा प्रयत्न केला की नाही हो, आतापर्यंतची गोष्ट वेगळी आहे, पण आता सध्या कठीण परिस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर जी राज्यघटना ओळखली जाते ती राज्यघटना धोक्यात आली आहे असं प्रकाशजी स्वतः म्हणतात. यांची आघाडी उत्तम व्हावी म्हणून मी गेले सहा आठ महिने माझ्या वतीनं मी प्रयत्न करत होतो. सगळ्या काँग्रेसच्या मोठ्या लीडरशी मी बोललेलो आहे, उद्धव ठाकरेंशी बोललेलो आहे, शरद पवार आणि त्यांच्या बाकी नेत्यांशी बोललेलो आहे. सगळ्यांनी मनापासून प्रकाश आंबेडकर आपल्या सोबत येतील असे प्रयत्न केलेले आहे. तुमच्यापर्यंत खोटी माहिती पोहोचते म्हणून मी मुद्दाम बोलतो आहे. प्रकाश आंबेडकरांनी शेवटपर्यंत त्यांना किती पाहिजेत सांगितलं नाही. त्यांची दोन स्टेटमेंट तुमच्या पुढ्यामध्ये मी सांगतो. पहिलं स्टेटमेंट त्यांचं होतं की हे चार पक्ष आहेत, बारा बारा त्यांनी वाटून घ्यावे, बारा चौक अठ्ठेचाळीस. आता केवढा हास्यास्पद मुद्दा आहे हा. ज्याला थोडं बहुत राजकारण कळतं त्याच्या पण लक्षात येईल की हास्यास्पद मुद्दा. शेवटपर्यंत संजय राऊत जाहीर करत आले की आम्ही चार पाच यांना जागा द्यायला तयार आहोत. शरद पवार आणखी पुढे जाऊन म्हणाले आणखी एखादी जागा वाढवता येईल, ज्यांना सहा पर्यंत जागा सुटू शकतात. प्रकाश आंबेडकरांनी शेवटपर्यंत जागा कोणत्या हव्यात ते सांगितलं नाही. उलट त्यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं, हे सगळं आपल्या याच्यावर उपलब्ध आहे युट्यूबवर आता, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ऐकता येईल. त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की या तीन पक्षांनी आपापल्या जागा वाटून घ्याव्या आणि मग मी सांगेन मला कोणती जागा हवी आहे. शक्य असतं का असं? एकदा पक्षातल्या माणसांना सांगितलं तुम्ही तयारी करा आणि नंतर प्रकाश आंबेडकरांनी जागा मागितली, नाही रे बाबा आता तू तयारी केली तरी थांब, प्रकाश आंबेडकरांना जागा द्यायची आहे, असं करता येतं का? प्रत्येकाला राजकारण चालवायचं असतं, माणसं सांभाळायची असतात. शेवटपर्यंत या माणसाने सांगितलं. माझ्याकडे लेखी संदेश आहे अनेकांचे, मोठमोठ्या विद्वान लोकांचे महाराष्ट्रात. मानव, तुम्ही कितीही बोलत असला आणि तुमची किती इच्छा असली तरी आम्ही तुम्हाला लिहून द्यायला तयार आहोत की प्रकाश आंबेडकर कधीही आघाडी सोबत येणार नाही, ते स्वतंत्र उभे राहतील आणि बीजेपीला मदत करतील. त्यामुळे एक मुद्दा लक्षात घ्या, जर आपल्याला बाबासाहेबांची राज्यघटना वाचवायची असेल आणि ती टिकवायची असेल तर बीजेपीला मदत करणारी कोणतीही कृती आपल्या हातून घडता कामा नये. आणि म्हणून जरी आंबेडकर नाव असलं तरी वंचितला मत देता आपण कामा नये. यावेळेस वंचितला मत याचा अर्थ बीजेपीला मत म्हणजे बाबासाहेबांची राज्यघटना जमिनीमध्ये गाडण्याला मत.